आता इन्शुलिन कमी झालं तर काय होईल? मी तुम्हाला सांगितलं की आधी ग्लुकोज वापरलं जाईल, मग ग्लायकोजनला हात लागेल, तरी तुम्ही काही खाल्लं नाही तर चरबीला हात लागेल आणि चरबी जळायला सुरुवात होईल. आता तिसरा गृहपाठ, तुम्ही इन्शुलिन किती वेळा तयार करता? हे मी माझं दिलेलं आहे. 2012मध्ये मी जवळपास 8 ते 9 वेळा इन्शुलिन तयार करायचो आणि समजा माझं माप असेल समजा 5 युनिटचं, तर मी 40 ते 45 युनिट इन्शुलिन तयार करायचो. माझी जास्तीत जास्त गरज किती होती? 32 युनिटची. म्हणजे मी 12-14 युनिट जास्त तयार करत होतो, म्हणून माझं पोट आलं होतं आणि कदाचित मला diabetes पण झाला असता. आता तुम्ही शोधा की तुम्ही किती वेळा इन्शुलिन. सकाळी अर्धा कप चहा पिला, एक माप पडलं. गप्पा मारता मारता, स्वयंपाक करता करता भाजीची चव घेतली, एक माप पडलं. रस्त्याने जाताना त्या बऱ्याच वेळा ते द्राक्षवाले वगैरे तुम्हाला चवीला देतात, ते खाल्लं की एक माप पडलं, लक्षात ठेवा. आता असे किती मापं पडतात त्याचा एकदा अंदाज घ्या आणि किती तुम्ही अनावश्यक इन्शुलिन तयार करता हे लक्षात घ्या. आता महत्त्वाचा भाग, आता उपाय काय? तुम्ही सगळे बुद्धिमान लोक आहात. इन्शुलिनचे लेवल कमी करणे हा सगळ्याचा रामबाण उपाय आहे. मग कमी खाऊन उपयोग आहे का कमी वेळा खाऊन उपयोग आहे? बोला, कमी वेळा खाऊन उपयोग आहे. हे सगळ्यांना हे समजलं सगळ्यांना? कमी खाण्याने वजन नाही कमी होणार, पण कमी वेळा खाल्लं तर कमी होईल. मग काय करायचं? किती वेळा कमी खाता येईल आपल्याला? संतांनी सांगून ठेवलेलं आहे, एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो भोगी आणि तीनदा जेवतो तो रोगी. सगळ्यांना माहिती आहे, उगीच व्याख्यान ठेवलं. सांगायचा उद्देश काय की 2 वेळा आपल्याला सामान्यपणे कडक भूक लागते, तर 2 वेळा जेवा. त्या कडक भूक लागण्याच्या वेळा ओळखा, त्या 2 वेळा जेवायचं. एकदा त्या वेळा ठरल्या की त्याच वेळेला जेवायचं. 15 मिनिटं इकडे तिकडे चालेल, खूप व्हेरिएशन करू नका, कारण पुन्हा तो स्टार्वेशन सिग्नल, म्हणून वेळा बदलायच्या नाहीत. खूप लोकांना कळणारच नाही कडक भूक केव्हा लागते, कारण भूक लागायच्या आधीच खातात. ज्यांना कळणार नाही त्यांच्यासाठी एक पॅटर्न आहे, सकाळी 9 संध्याकाळी 6. दुसरा पॅटर्न आहे दुपारी 1 रात्री 9. कुठल्या तरी पॅटर्ननी चालू करून द्या. 7-8 दिवसात तुमचं ट्रायल अँड एररनी ॲडजस्ट होईल, 10 7 काहीतरी ॲडजस्ट होईल. त्या 2 वेळा जेवायचं. एकदा जेवायला बसलात की 55 मिनिटात जेवण संपवायचं. लगेच उद्या मला फोन, सर आमचं जेवण तर 20 मिनिटातच होतं. मी तुम्हाला 55 मिनिटं जेवायला सांगत नाही, मी तुम्हाला जास्तीत जास्त 55 मिनिटात जेवण संपवायला सांगतो. का? कारण 56 मिनिटात इन्शुलिन परत पडणार आहे. आपल्याला इन्शुलिन एकदाच तयार करायचं आहे, म्हणून 55 मिनिटाच्या जेवण संपवा. 2 जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका.
सगळे एकदम खिन्न, इतना सन्नाटा क्यों है भाई? जेवताना गोड जेवढं कमी खाल तेवढं चांगलं. मॉडर्न सायंटिस्ट सांगतात की sugar and insulin are responsible for diabetes. त्यामुळे पूर्वीची जे म्हण आहे, साखरेचं खाणार त्याला देव देणार, पुढे diabetes हे लक्षात ठेवा. diabetes खाऊच नका गोड, पण ज्यांना diabetes नाही त्यांनी पण जेवढं गोड कमी खाल तेवढं चांगलं. शुगर is addictive, लक्षात ठेवा. साखरेचं व्यसन लागतं, पण जेवढी कमी साखर खाल, जेवढे कमी गोड पदार्थ खाल तेवढं चांगलं. जेवणामधले प्रोटीन्स वाढवा. नॉनव्हेजवाल्यांना प्रॉब्लेम नाही, चिकन, अंडी, मटन सगळ्यामध्ये प्रोटीन्स आहेत. व्हेजिटेरियन लोकांना प्रॉब्लेम आहे, कारण आपल्या जेवणामध्ये पोळी भात खूप आहे, त्यात कार्बोहायड्रेट 90% आहे. मग त्यांनी काय करायचं, त्यांच्यासाठी डाळ, जास्त डाळ खा, मोड आलेलं कडधान्य खा, सोयाबीन खा, चीज खा, पनीर खा, दूध प्या, शेंगदाणे खा, बदाम खा, काजू खा, जे तुम्हाला नट्स म्हणतो आपण ते खा, त्याने तुम्हाला प्रोटीन्स मिळतील. काय सांगितलं डाएट प्लॅन? कडक भूक लागण्याच्या 2 वेळा ओळखा, त्या 2 वेळा जेवा. एकदा जेवायला बसलात की 55 मिनिटाच्या जेवण संपवा. गोड शक्यतो कमी खा, जेवणातले प्रोटीन्स वाढवा. 2 जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका. खूप तुम्हाला दुःखी ठेवत नाही, पण एक थोडीशी ही पण स्लाइड आहे की मध्ये मध्ये काय घेता येईल, 2 जेवणांच्या मध्ये काय घेता येईल ते वाचायच्या आधी लाल अक्षरात काय लिहिलं ते बघा. उत्तम मार्ग म्हणजे अधेमध्ये काही खाऊ नका फॉर बेस्ट रिझल्ट्स. हे पदार्थ तुम्हाला का सांगितले आम्ही? कारण हे पदार्थ खाल्ल्यामुळे इन्शुलिन निर्माण होत नाही. ज्या काही आम्ही तपासण्या केल्या काही व्हॉलेंटियर्सवर, त्यातून असं लक्षात आलं की याने इन्शुलिन तयार होत नाही, म्हणून हे पदार्थ अलाउ केलेले आहेत. मी स्वतः 18 पदार्थ खाल्ले, 54 वेळा ब्लड दिलं, 40,000 रुपये खर्च केले, तेव्हा हे ज्ञान मिळालं की या पदार्थाने इन्शुलिन तयार होत नाही. त्यामुळे आता कुठलाही नवीन पदार्थ मला विचारायचा नाही की कोरफड रस चालेल का, ते तुम्ही करायचं, मी माझं करून झालं सगळं. आदर्श काय, 2 वेळा जेवणामध्ये पाणी पण हे आदर्श आहे, लक्षात ठेवा. सध्या तुम्हाला सपोर्ट म्हणून आम्ही दिलेलं आहे, जसं फ्रॅक्चरच्या माणसाला आम्ही कुबडी देतो तसं आहे. हे 2-3 महिन्यामध्ये तुम्ही सेटल व्हायला पाहिजे पाण्यावर, हे लक्षात घ्या. काय काय चालेल? पाणी चालेल, ताक चालेल, घरी बनवलेलं पातळ ताक, 2 चमचे दह्यात ग्लासभर ताक बनवायचं, त्यात लोणी घालायचं नाही, विकतचं ताक नाही, अमूल मस्ती नाही, वारणा नाही, कुठलंच नाही, कारण त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यांनी इन्शुलिन तयार होतं. ग्रीन टी, ब्लॅक टी तुम्ही आवडत असेल तर घ्या, नाही तर ग्रीन टी ब्लॅक टी म्हटलं की उद्या मला फोन, सर कुठला ग्रीन टी घ्यायचा, म्हटलं आमची काही फ्रँचायझी नाही कोणाची, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, फक्त त्या स्टिव्हिया किंवा शुगर सबस्टिट्यूट नसेल हे पहा.
25% दूध, 75% पाण्याचा पातळ चहा पण चालेल. कशातच साखर नाही, शुगर फ्री किंवा शुगर सबस्टिट्यूट टाकायचं नाही, त्याने पण इन्शुलिन तयार होतं. नारळ पाणी चालेल, <clears throat> मलई खायची नाही. आपल्याला काळजी असते खूप. 30 रुपयाचं शाळा घेतलं, वाया कसं घालवायचं? वाया घालवू नका, जेवताना खा, वाटीत काढून ठेवा. 55 मिनिटाचा वेळ आहे तेव्हा खा, हरकत नाही. नारळाचं पाणी फक्त मध्ये मध्ये प्यायला परवानगी आहे. टोमॅटोचे 1-2 फुडी, जास्तीत जास्त एक टोमॅटो दिवसभरात खाऊ शकतो. आणि एखादा पदार्थ तुम्हाला स्पेसिफिक खाऊन पाहायचा, तुम्हाला अगदी आवडत असेल किंवा एखादा पदार्थ हा जर असला तर माझा डाएट प्लॅन फार सोपा होईल करायला, तर तुम्ही इन्शुलिनची टेस्टिंग तुमची करून घ्या. ती कशी करायची? समजा कोणाला बघायचं की बा कोरफड रस त्यांना प्यायची सवय, रोज 100 मिलीलिटर पितात समजा, ते घेऊन लॅबमध्ये जायचं. समजा तुम्ही 8 वाजता लॅबमध्ये पोचले तर पहिलं ब्लड द्यायचं, मग तो ग्लास प्यायचा. 8 वाजून 10 मिनिटांनी परत ब्लड द्यायचं आणि 9 वाजता परत ब्लड द्यायचं. म्हणजे 8 वाजता एक, 8 वाजून 10 मिनिटांनी एक आणि 9 वाजता एक, 3 वेळा ब्लड सॅम्पल द्यायचं. त्याचे इन्शुलिनचं टेस्टिंग करायचं. जनरली त्याला 350-400 रुपये खर्च येतो एका सॅम्पलला, म्हणजे 1000-1200 रुपये तुम्हाला लागतील. मग काय होईल, तुम्हाला 3 रिपोर्ट मिळाले. समजा 8 वाजता इन्शुलिन 12 होतं, 8 वाजून 10 मिनिटांनी 10 झालं आणि 9 वाजता 8 झालं. याचा अर्थ काय झाला, इन्शुलिन कमी झालेलं आहे. मग हा पदार्थ तुम्ही हवा तेवढा घेऊ शकता. समजा असं झालं की आधी 12 होतं, मग 8 वाजून 10 मिनिटांनी 14 झालं आणि मग 18 झालं, याचा अर्थ इन्शुलिन निर्माण झालं, तुम्ही ते घेऊ शकत नाही. किंवा असं झालं की आधी 8 होतं, 8 वाजून 10 मिनिटांनी 12 झालं आणि 9 वाजता पुन्हा 7वर आलं, म्हणजे वाढलं आणि कमी झालं, तरी देखील तो पदार्थ तुम्हाला घेता येत नाही, कारण पहिल्या किंवा दुसऱ्या फेजमध्ये इन्शुलिन तयार झालेलं आहे, हे लक्षात घ्या. हे तुम्हाला काय सांगितलं की तुम्ही मला हा प्रश्न आता विचारायचा नाही की अमुक घेतलेलं चालेल का म्हणून, तुम्हाला सांगितलं कसं करायचं ते. हा डाएट प्लॅन करताना काय काय अडचणी येऊ शकतात. सकाळचा साखरेचा चहा कसा सोडू? जगातला सगळ्यात गंभीर समस्या कुठली असेल तर ही आहे. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की 100 वर्षापूर्वी चहा ही कल्पनाच नव्हती आपल्याकडे विशेष. ब्रिटिश लोकांनी पहिल्यांदा चौका चौकात चहा तयार करून फुकट वाटला आणि फुकट दिलं की आपले लोक काही घेतात. फुकट घेतलेला चहा आज आपण 500 रुपये किलोनी विकत घेतो. चहा नव्हता, त्याच्यामुळे खारी नव्हती, टोस्ट नव्हता, बिस्किट नव्हतं, काहीच नव्हतं. मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही जर बिन साखरेचा चहा 8 दिवस पिला तर 9व्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही, हे मी तुम्हाला लिहून द्यायला तयार आहे. कारण ॲडिक्शन आहे, ते जातच आहे. विड्रॉल सिम्पटम येतात सुरुवातीला 4-5 दिवस, डोकं दुखेल, काही चक्कर आल्यासारखं वाटेल. 8 दिवस तुम्ही हिमतीने काम घ्या, 9व्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडत नाही. चक्कर येईल का? आम्ही तर दिवसभर काम करतो, उभंच असतो स्वयंपाकघरात.
तुमच्या शरीरामध्ये 65-70 किलो वजनाच्या माझ्या शरीरामध्ये 13 ते 15 किलो फॅट आहे, म्हणजे किमान 1,20,000 कॅलरीज तुमच्याकडे स्टॉक आहे. म्हणजे तुम्ही 60 दिवस काही न खाता नुसतं पाणी पिलं तरी तुम्ही मरणार नाही, हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे काही तुम्ही मरत नाही, काळजी करू नका, काही होणार नाही. हे सायकोलॉजिकल आहे सगळं. पाणी प्या भरपूर. सगळे तज्ज्ञ ब्रेकफास्ट करायला सांगतात, तर त्याला आम्ही तज्ज्ञ, तथाकथित तज्ज्ञ असं आम्ही म्हणायला लागलो आजकाल. लोक हेही सांगतात, लोक आपली म्हण नाही का ती, breakfast like a king, lunch like a queen आणि डिनर लाईक ए बेगर. म्हटलं ती म्हणत इंग्लिशमध्ये आहे, राणीची म्हण आहे, आपली थोडीच म्हण आहे ती. आपल्या तुम्ही महाभारत वाचा, रामायण वाचा, कुठलंही पुराण ग्रंथ वाचा, त्याच्यामध्ये कुठेही तुम्हाला नाश्त्याचा उल्लेख सापडणार नाही, जेवणाचे उल्लेख मात्र सापडतील. कारण आपल्याकडे दोन वेळा जेवणे, जेवणे हा प्रकार होता, नाश्ता हा प्रकार नव्हता. सुदाम्याचे पोहे हे देखील नंतर कोणीतरी घुसडलेलं असा माझा अंदाज आहे, <laughs> कारण तसं काही आपल्याकडे नव्हता प्रकार. त्यामुळे ब्रेकफास्ट करायला लोक काय सांगतात त्याच्याकडे विश्वास ठेवू नका. माझे स्नायू झडतील का? आमच्या आजकाल काय झालं की बरेच लोक आमचे डॉक्टर मित्र येते, ते जिममध्ये जातात आणि छुटपुट काहीतरी व्यायाम करतात, पण ते ट्रेनरचं फ्रँचायझी असतं कुठल्या तरी प्रोटीनचं, तो लगेच तुम्हाला धरतो पर्सनल ट्रेनिंग. मग पर्सनल ट्रेनिंग म्हणजे काय की तुम्ही हे करा ते करा, थोडेसे वेट उचलले की तो म्हणतो की नाही नाही ते मसल तुटतात आणि मग ते पुन्हा जोडले जावे लागतात, त्यासाठी प्रोटीन खा आणि मग हे आमचं व्हे प्रोटीन घ्या, अमुक प्रोटीन घ्या. तुम्ही जो फिटनेससाठीचा व्यायाम करता त्याच्यासाठी कुठलंही न्यूट्रिशनल सप्लिमेंट आवश्यकता नाही. त्यामुळे कुणी काही सांगितलं तरी त्या भानगडीत पडू नका. सगळ्यात बेस्ट प्रोटीन हा तुमच्या आहारातून मिळणार, तुम्हाला लक्षात ठेवा. वरून घेतलेला कुठल्याही प्रोटीन तुम्हाला काही कामाचा नाही. आणि तुमचे मसल झडतील का हो? एनर्जीसाठी मसल वापरले जातील का? मसल म्हणजे काय? प्रोटीन्स. मी काय सांगितलं, पहिलं प्राधान्य कशाला? ग्लुकोजला एनर्जीसाठी. का? कारण त्याचा स्टॉक नाही करतायत. ग्लायकोजन 100 ग्रॅमचं लिमिट आहे, त्याच्यापेक्षा जास्त साठवता येत नाही, म्हणून आधी शरीर ग्लुकोज वापरतं. दुसरा प्रेफरन्स फॅटला आहे, कारण फॅटचे अबंडंट खूप मोठा साठा आहे, 13 किलो, 14 किलो, 15 किलो, त्या फॅट वापरलं जातं. मग प्रोटीनला हात केव्हा लागतो? जेव्हा तुम्ही स्टार्वेशन मोडमध्ये जाता, म्हणजे काय की 10-12 दिवस तुम्हाला खायलाच दिलं नाही आम्ही, तर तुम्हाला मग तुमच्या मसल्सला हात लागतो. आणि तुम्ही जेव्हा 2 वेळा जेवता तेव्हा तुम्हाला कुपोषण अशा प्रकारे होण्याची काही आवश्यकता नाही, कारण तुम्ही सगळं खाता, त्यामुळे तुमच्या मसल कधीही झडणार नाही. कारण असं कोणी सांगितलं तर चुकीचं आहे. ॲसिडिटी होईल का? ॲसिड सिक्रेशन आणि इन्सुलिन सिक्रेशन सारखंच आहे, लक्षात घ्या. तुम्ही अर्धं बिस्किट खाल्लं काय आणि 2 पोळ्या खाल्ल्या काय, तर पहिल्यांदा सुरुवातीला एका विशिष्ट प्रमाणात ॲसिड तयार होतं.
आणि जेव्हा तुम्ही अजून खात राहता तेव्हा शरीराला कळतं की बा अजून किती ॲसिड तयार करणं आवश्यक आहे आणि आवश्यक तेवढं ॲसिड तयार होतं आणि ते संपून जातं. तुम्ही जेव्हा दोनच बिस्किटं खाता तेव्हा थोडं ॲसिड उरून राहतं आणि ते उरलेलं ॲसिड तुम्हाला ॲसिडिटी करतं. त्यामुळे हा डाएट प्लॅन करणाऱ्या लोकांमध्ये ॲसिडिटी जाणे हे मोठं यश असतं बऱ्याच लोकांचं. त्यामुळे ज्यांना ॲसिडिटी आहे त्यांनी घाबरू नका. दोन वेळा जेव्हा भरपूरमध्ये पाणी प्या, गरज पडली तर एखादी ॲसिलॉक्सारखी गोळी पहिला आठवडा एखाद 2 दिवस तुम्हाला घ्यावी लागेल, घ्या. महिन्या 2 महिन्यामध्ये तुमची ॲसिडिटी जाईल हे लक्षात घ्या. चालायला वेळ नाही, खूप बिझी आहोत आम्ही, गल्ल्यावर बसून किंवा काय सॉफ्टवेअर काय. तुमच्या आयुष्यामध्ये वेळ हा मर्यादित आहे. वर्तमानातून घ्या, नाही तर भविष्यातून घ्यावं लागेल. आत्ता व्यायाम नाही केला, चालले नाही तुम्ही, शरीराला वेळ दिला नाही तर ICUमध्ये 8 दिवस ॲडमिट राहावं लागेल. तुम्ही ठरवा कशा प्रकारे वेळ द्यायचा ते. काही म्हणून गोळ्या घ्यायच्या तर गोळ्या घ्यायच्या तर तुम्हाला हायपोथायरॉइडवाल्या लोकांचा प्रॉब्लेम नाही, उपाशीपोटी गोळी घ्या, जशी डॉक्टरांनी सांगितली तशी घ्या, काही प्रॉब्लेम नाही. ब्लड प्रेशरच्या गोळ्या बऱ्याच गोळ्या असतात की सकाळ संध्याकाळ असतात, त्या 2 जेवणामध्ये ॲडजस्ट होतात, त्या घ्या. अडचण येते का बऱ्याच वेळा होमिओपॅथी गोळ्यांची अडचण येते, त्या 4-5 वेळा असतात. मग त्यांना तुम्ही डॉक्टरांना रिक्वेस्ट करा, कारण होमिओपॅथी गोळ्या गोड असतात, त्यांनी इन्शुलिन तयार होईल. त्यांना सांगा की तुम्ही 2 वेळा मला ॲडजस्ट करून द्या डोस. आणि मुळामध्ये होमिओपॅथीचा एकच डोस कामाचा असतो, बाकीचे प्लासिबो असतात, असं माझे होमिओपॅथिक डॉक्टर मित्र सांगतात. तर ते तुम्हाला ॲडजस्ट करून देतील बऱ्याच वेळा. किंवा 55 मिनिटाचा वेळ आहे, सुरुवातीला होमिओपॅथी गोळ्या घ्या, 15 मिनिटं थांबा, मग खा, पुन्हा 15 मिनिटं थांबा, मग पुन्हा होमिओपॅथी गोळी घ्या. 55 मिनिटात 2 डोस झाले, पुन्हा 55 मिनिटात 2 डोस घ्या, असं पण करता येतं. त्यामुळे गोळ्या घ्यायचा प्रॉब्लेम येत नाही.